अहो गाववाल्या, जरा इकडे या.
हा असं बोलो म्हणजे काय, येणाऱ्या माणसाला सुद्धा बरं वाटतं. हा सांगा काय काम आहे?
जरा धक्का मारता का?
धक्का?
हम्म?
जत्राला भेटा मग धक्का मारतो.
हा?
हा, याला काय बोलायची पद्धत आहे काय? या लाज लज्जा शरम आबरू मर्यादा काय आहे का नाही?
ए, तोंड सांभाळून बोल.
अरे त्याला कुठलं
कोणाला बोलतोस? काय अडवलंय ते?
ड्रायव्हर, तुझं नरडा आता लागलं का वाजायला? याला राणी बामणाची वाणी घिसाडायची.
Shut up!
तुम्हाला बोलावत्यात.
अण्णा तुम्ही जरा गप्प बस.
अगं पण बघ ना.
अहो धक्का मला नव्हे, गाडीला मारायचंय.
हा
ते बघा कसं चाक रुतले.
हा
हा गाडीला धक्का मारायचा आहे मग ह्या ड्रायव्हरला सांगा की त्याला कसा घुटणी मारायला बसलाय आतमध्ये.
काय म्हणालास?
चले मुंज्या, चल बाहेर ये.
अहो पण
अरे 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 अरे, मारतोस का काय?
चल ये बाहेर, चल ये. हा याला एक तर गाडी खड्ड्यात घातली आणि पुन्हा राजावणे आयतीच बसले आतमध्ये. ये त्यांनी चालवतो कशाला गाडी?
वाटेत खड्डा आला त्याला आम्ही तरी काय करणार?
खड्ड्याला तर हरण वाजवायचा.
हरण?
काय अक्कल आहे.
हा बाबा, हरण हरण भोंगा माहित नाही.